नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आनंदी राहण्यासाठी अत्यंत मोलाचे 15 विचार. पहिली, महत्त्वाच्या नसणाऱ्या गोष्टीवर वेळ वाया घालू नका. दुसरी, अतिविचार करणे थांबा. तिसरी, नकारात्मक शब्दाचा वापर पूर्णपणे टाळून सकारात्मक शब्दाचा वापर जास्तीत जास्त करा. चौथी, कुणी तुमच्या कामात मदत न केल्यास त्यांचा जास्त विचार करत बसू नका. 5, प्रत्येक व्यक्तीची आनंदाची परिभाषा ही वेगळी असते, त्याचा नेहमी आदर करा. 6, दुसऱ्यांचे यश पाहून तुम्ही घाबरून जाऊ नका. 7, आज दिवसभरात काहीतरी चांगलं घडणार आहे याची सूचना सकाळी उठल्या उठल्या मनाला द्या. 8, कोणतेही नाते टिकवण्यासाठी इतकीही तडजोड करू नका की तुमचं अस्तित्व धोक्यात येईल. 9, आयुष्यात या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. अहंकार बाजूला ठेवून बोलणं, हेतूशिवाय प्रेम करणं, अपेक्षाशिवाय काळजी घेणं आणि स्वार्थाशिवाय दुसऱ्यांसाठी प्रार्थना करणं ही सर्व खऱ्या नात्यांची लक्षणे आहेत. 10, आपल्या दुःखांचे भांडवल न करता दुसऱ्यांचे दुःख समजून घ्या. नेहमी स्वतःबद्दल कमी बोला. 11, चांगले विचारांची पुस्तके नेहमी वाचत राहा. 12, आनंद हा मानसिक असतो, तो बाहेरील गोष्टीमध्ये न शोधता तो आपल्यामध्ये शोधा. 13, पश्चाताप कधीच भूतकाळ बदलू शकत नाही आणि विचार कधीच आयुष्य घडू शकत नाही. म्हणून नेहमी वर्तमानाचा विचार करा आणि जीवनाचा खरा आनंद घ्यायला शिका. 14, प्रत्येकावर प्रेम करा, पण त्या प्रेमाचा लोभ धरू नका. 15, तुमचा एकटेपणा सेलिब्रेट करायला शिका. हे विचार कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.